shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गंज बाजार, रंगभवन, सिद्धिबाग, प्रोफेसर चौक, सावित्रीबाई फुले फेज 1, फेज 2 व्यापारी संकुलातील थकबाकीदार गाळेधारकांना जप्ती कारवाईच्या नोटिसा बजावल्यानंतर आता केडगाव येथील भाग्योदय बालाजी कॉलनी व्यापारी संकुलातील थकबाकीदार 20 गाळेधारकांवरही कारवाई सुरू करण्यात आली आहे. या गाळेधारकांकडे 78.45 लाख रुपयांची थकबाकी असून तत्काळ संपूर्ण थकबाकी न भरल्यास गाळे ताब्यात घेण्यात येतील, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. गांजाच्या केसमध्ये आरोपी न करता साक्षीदार करण्याच्या बदलत्या सहाय्यक फौजदाराकरिता मध्यस्थी करत 1.5 लाखांची लाच स्वीकारण्याच्या राजकीय नेत्यांसह सहाय्यक फौजदाराला लाचलुचपत प्रतिबंध विभागाने अटक केली. तसा गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. या दोघांनाही न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अशोक रामचंद्र गायकवाड असे राजकीय नेत्याचे तर राजेंद्र प्रभाकर गर्गे असे गुन्हा दाखल झालेल्या सहाय्यक फौजदाराचे नाव आहे. शहरातील तारकपूर बस स्थानक येथून बॅगमध्ये असलेले सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली. सुनंदा विजय खंडारे असे दागिने चोरीला गेलेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिवाळीनंतर होणार असलेल्या जिल्हा परिषदच्या 75 गट आणि पंचायत समितीच्या 150 गणांची अंतिम प्रभाग रचना नकाशासह शुक्रवारी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम यांच्या मान्यतेने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जाहीर केले आहे. गेल्या महिन्यात जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर दाखल हरकती आणि सूचनांवर सुनावणी होऊन जिल्हा परिषदच्या गट आणि पंचायत समितीच्या गणांची हद्द निश्चित करण्यात आली आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी राष्ट्रवादी उपमुख्यमंत्री अजित पवार गट सज्ज झाला आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर जिल्ह्यात व शहरात या निवडणुका लढणार आहेत. राष्ट्रवादी राज्यातील महायुतीचा गट पक्ष असल्याने जिल्हा परिषद, पंचायत समिती व महापालिका निवडणुका महायुतीतच लढणार आहोत. जागा वाटपासाठी घटक पक्षांची चर्चा करणार आहोत. जिल्ह्यात महायुतीच व्हावी अशी आमची इच्छा आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.